स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आवळ्याची एक नवीन रेसिपीज घेऊन आलो आहोत. आवळ्याचा आपण मुरांबा नेहमीच करतो, हा थोडा नवीन प्रकारचा आहे. आपण आवळे एक किलो घेतलेले आहेत आणि हे आवळे आपण वेफर्सच्या किसणीने किसून घेणार आहोत. नेहमी आपण जो मुरांबा करतो तो वाफवून आवळे घेतो आणि मग करतो, पण ह्यामध्ये आपण डायरेक्ट कि कच्चे आवळे किसणार आहोत. आणि आपण आता किसलेल्या आवळ्यांचं परत वजन केलेलं आहे, तर त्यातलं आपलं पन्नास ग्रॅम वजन आपल्या ज्या आवळ्यांचे सीड आहेत त्यांचं कमी झालेलं आहे. आणि आपण आता आवळे किसलेले आवळे जे होते त्याच्यापेक्षा थोडा कमी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर समप्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि आपण आता गूळ विरघळवण्यासाठी एक ग्लास पाणी घातलं आहे आणि सर्व गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा. आणि गूळ मेल्ट होत आला की आपण त्याच्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा आणि पाच ते सहा लवंगा घातलेल्या आहेत. आणि आता आपण सर्व आपण किसलेले जे आवळे आहेत ते घालणार आहोत. आपण आवळे किसायच्या ऐवजी त्यांचे वेफर्ससारखे स्लायसेस बनवले आहेत, त्यामुळे जेव्हा आपला आपली रेसिपी तयार होईल तेव्हा आपल्याला खायला थोडासा इंटरेस्टिंग वाटायला पाहिजे, त्यासाठी आपण अशा पद्धतीनं त्याला वेफर्सच्या किसणीने किसलेलं आहे. आवळा हा सर्व गुणसंपन्न रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा इम्युनिटी बूस्टर आहेच, पण रेसिपी पाहिल्यानंतर खायला खायला आव आवडली पाहिजे अशा पद्धतीनं औषध म्हणून खायला नको म्हणून थोडंसं पदार्थाला थोडं इंटरेस्टिंग बनवलं तर सगळेजण आवडीनं खातात. आता आपल्याला गूळ आणि आवळा इतक्या वेळ शिजवायचा आहे की जोपर्यंत आपला एक तारी पाक तयार होणार नाही. आता आपल्याला स आता असं चे चेक करत राहायचं आहे, जास्ती पुढे जाऊन पण चालणार नाही आणि कच्चा राहून पण चालणार नाही. आता आपण एक लिंबू पिळलेला आहे. आवळ्याचा तुरटपणा कमी होण्यासाठी लिंबू घालायचा आहे, त्यामुळे आपला जो मोरावळा आहे तो खायला नंतर खूप छान लागेल. आपल्या चॅनलवर आपण आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत आणि आवळा किती आपल्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण आहे ते पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सतत सांगतच आलेलो आहोत. आता आपला जो आवळा आहे त्यातलं पूर्ण पाणी गेलं पाहिजे आणि आवळा जसं जसं आपलं रेसिपी तयार होईल तसं तसं आपल्या जे आवळा आवळ्याचे जे स्लायसेस आहेत त्यांना चकाकी यायला चालू होते. आणि आपण आता पाक एकदा चेक करून बघायचा आहे.
पाक जर आपला तयार झाला असेल तर तो आपण जो थेंब टाकतोय तो हलणार नाही. आता या स्टेजला क कंटिन्यू हलवून आणि सतत चेक करत राहायला पाहिजे. आता या वेळेला जर थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तर रेसिपी बिघडू शकते. त्यामुळे आता पा पाक आपला तयार झालेला आहे. प्लेटमध्ये आपण थेंब टाकून ब पाहिला आहे, हलत नाही आहे. याचा अर्थ आपला रेसिपी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचं आहे. कुठलीही पाकाची जेव्हा आपण रेसिपी करतो तेव्हा रेसिपी तयार झाल्यानंतर लगेचच वेगळ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची, नाहीतर रेसिपी ओव्हर कुक होऊ शकते. आता आपला हा मोरावळा तयार झालेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आता हा मुलांना डब्याला देण्यासाठी चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर खायला एकदम छान लागतो. आज नुसता पण असा खायला एकदम जबरदस्त आहे. नक्की करून बघा. आणि आपली आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर टाकल्या आहेत त्या पण पहा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या ज्या आवळ्याच्या स्लाईसला किती छान शायनिंग आली आहे पहा.